नमस्कार मित्रांनो, 128वा भाग आणि तुम्ही टायमिंग तर बघितला असशील, कमीत कमी अर्धा तासाचा भाग आहे, 27 मिनिटं 100%. मग तुम्ही विचार कराल की माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, पण मित्रांनो झालं आहे असं, काय कट करावं आणि काय नको, कारण की पुरामध्ये आमचा हाल झालेलाच आहे. तर जी वस्तू तिथे आहे ते सर्व काही तुम्हाला दाखवायला पाहिजे, त्यासाठी मी हा भाग एवढ्याच मिनिटाचा ठेवला आहे. एवढ्या मिनिटाचा म्हणजे 30 मिनिटाचा जवळजवळ भाग मला एडिट करायसाठी किमान 2 दिवस तर लागतात, त्यामुळे मेहनत आहे. पण तुम्हाला आवडत असल्यास आणि हा भाग मात्र तुम्ही हेडफोन घालून बघितला तर खूप चांगलं होईल, कारण की बारीक बारीक आवाज आहे ना, याच्यामध्ये मागून आले आवाज लय आहेत. तर Digrajचा krushnakath असेच भाग, याच्यानंतर मजेशीर भाग भरपूर आहेत. आता पुराचे भाग संपत आले, 2 भाग होतील, त्याच्यानंतर घाटावर स्वच्छता करताना झाली मजा आणि भरपूर मजा मस्तीचे भाग येणार आहेत, ते पाहत चला. आणि तुम्हाला आवडत असल्यास नक्की मित्रांशी शेअर करत चला. रात्री शांत झाल्यावर झोपताना निवांत पाहत चला, गाडी ड्रायव्हिंग करताना वगैरे पाहत जाऊ नका. खुश राहा, नेहमी सुरक्षित राहा. Digrajचा krushnakath पाहत चला, पोहत चला. धन्यवाद. भाग जिथून संपलाय तिथूनच चालू. आमच्या आईला झोप लागत नाही त्या रात्री. या डांबर घासला नाही पुलावर येते इथल्या मग. अगं बघू, अरे लाईटचा उजेड पडला की पाण्यात भरले भरले, घरा मागं भरले.
मला काय केलं झोप लागत झाली.
येड्यानो.
ते भीतीन दुखते, भीतीनं.
आता तुम्हाला कुठं न्यायचं म्हटलं तर मी दवाखाना नाही तिथे, वाटा नाही. आणि तो काय एकटे कशाला त्यांच्या संग राहते आपलं कशाला.
मोबाईल चार्जिंग करतो.
मोबाईल फुल चार्जिंग करा चला. आणि जरा सामान भरूया, इथं सामान टाकले.
पाणी थोडं वर आलं की पूर्णपणे लाईट जाते, त्यामुळं मोबाईलला चार्जिंग करणं खूप महत्त्वाचं आहे.
मोबाईल चार्जिंग लावा.
सकाळी उठल्यावर घरासमोर एक गाडी आलती, म्हणजे कुणाचं सामान त्यातनं घेऊन जायचं होतं. आणि हा आमचा मुलगा दुकानातलं खाली सामान आणताय गोट्यातलं. इथून शेजारची ही मुलं आहेत, हे काय करतात, त्यांच्या घरात थोडंसं खाली असल्यामुळं आमचं घर जरा थोडंसं उंच असल्यामुळं आमच्या घरावर आणून सामान टाकतात, का तर थोडं तर सामान वाचावं म्हणून. हे बघा आमची आई आणताय आणि हे गाडी करून चालले आहेत. ह्या लहान मुलांना काय माहित की आपण कुठे चाललोय, आपल्या घरात पूर आला, यांना काही माहित नाहीये.
काय सांगतो एवढं
यायला सकाळी काय नव्हतं आणि पण भरलं. सकाळी क्लिअर होतं आणि पण भरलं. आले
घराला लागून एकदम जवळच आता पुराचं पाणी आलेलं आहे.
किचनची कागद पाच झाली मी अगोदर.
बस धुवा लागली की म्हणजे मागण्या शेतात यायला लागले उद्या पिठा वाढ लागले.
एक लेवल जेवढी जमीन लेवल असेल ना तेवढं ते जमीन लेवलला पाणी हे होते.
अरे फ्रीज
मोटर असलं की काय वजन असते,
तरी वजन असते, फ्रीज जड असते.
मोटर असते ना
लॉक केलंय ना, लॉक केलंय ना,
मोटर असते.
चावी असते ना त्याच्यामध्ये.
पाण्यात थांबून काढा फोटो.
चालते हो.
झाड नाही ते. म्हणत्या पाणी वाढणार त्यात आणि पाणी भर पडायला लागले, तिकडे चावीने पाणी यायला लागले.
तेवढं काय पाहिजे मला?
<laughs>
पाणी दे नाही आधी.
पाणी इथं आलं आता. आता पाणी इथं आलं, त्यामुळे आता एका वस्तूला मी हात लावणार, एका वस्तूला हात लावून नाही मी अजून,
लावा. मी जातो, एक खिडकी काढतो.
कारण की खिडकी.
सगळं काढ स्वच्छ.
अरे सुनील भाऊ, अरे एवढं सगळं काम कधी केलं रात्री?
बोर्ड बीड सोडलं, बॅड वर नेऊन बांधायचं सगळं, मग क्लीन मध्ये काम आहे.
म्हणजे मी आता आलो का, मी सकाळी रात्री बी आलो नव्हतो, झोपलो 10ला, आत्ता उठली डायरेक्ट 6ला.
टेन्शन करू रे, हे आपला भाई आहे ना, भाई आहे ना वैसे.
<laughs> 10 ते 6 अक्षय कुमार झाली मी डायरेक्ट 10ला झोपून 6ला उठलो. मी बघितलं नाही काय केलं तुम्ही इथे येऊन.
चलो
चला, काल पुलावर रील केली हा रेनकोट घालून. आता हा आपला आयकॉनिक ड्रेस कोड आहे. हा आत्ता घातला की पूर जाऊपर्यंत आपण तो अंगातनं काढत नाही. आपला हा आयकॉनिक ड्रेस कोड आहे. आता फक्त खाली बरमुडा आणि हा रेनकोट. रील केली तसंच आता. आता पूर जाऊपर्यंत हा काढायचा नाही. चला,
2019च्या पुराचा साक्षीदार तो रेनकोट आहे. 15 दिवस मी तो रेनकोट अंगावरनं काढला देखील नव्हता. आणि मुलं देखील पाणी जवळ आल्यामुळे खेळत मस्ती करत आहेत आणि लोक कायम पाणी येऊन पाहत आहेत लेवल कुठं चालले.
फास्ट होणार आहे.
आणि हे बघा गाडी भरून चालले. सगळ्यात खालचं घर त्यांच्या घरात पाणी घुसलंय, त्यामुळे त्यांनी सगळे सोडून चालले आता घेऊन. भाऊ इमर्जन्सीसाठी पैसे वर काढून ठेवायला लागलाय, पण पैशाला आता किंमत नाही, कारण की पाण्यात आता कोण विचारतंय, वस्तू महत्वाच्या.
आता नुसतं हे पैसे घे मला दे. अरे जा म्हणते मला पहिला मला दे म्हणते, तुझे पैसे तुझ्यावर ठेव. हो हा वैरणा चालू आहे.
एकदा पुराचा वेढा पडला की पाण्यातनं पुन्हा वैरणा जाता येत नाही, म्हणून जनावरांसाठी पहिला वैरण आणूया म्हणून चाललो. आणि हा एक बाप आहे जो मुलाला खांद्यावर घेऊन पुराच्या पाण्यातनं रस्ता काढत चाललेला आहे. पाणी किती वेगात सकल भागाकडे चाललंय हे तुम्हाला त्याच्या पुढे दिसत असेल बघा. जनावरांना चारा आणण्यासाठी हे कॅरेज लावलं आणि कॅरेजवर बसलो. इतक्यात नदीवर पोहणारा एक पोरगा दिसला.
ए पवाय गेला का आज? बळ्यांना दंगा करलाय का? बळ्यांना दंगा करलाय, पिता पाडले का? लय आवाज आहे. जाऊन बघतो, घाटावर जाऊन बघतो. चांग बरं म्हणतो सगळ्या नावानं बळ्यांना. आता इथं पवायचं हा करणार, पवताना करणार आहे. नदीची लोक आमची लय दंगा करतात म्हणून बोलत आहेत की पवायला लय दंगा करतात ती. ये हमारा मिनी ब्लॉगर है, <laughs> ये मिनी ब्लॉगर आया नहीं.
मसडीच म्हणतो पाणी.
<laughs>
अमान जाऊन जरा आमचं काम.
तसं नाही ते मस्त थोडा.
पाणी एकदम जवळ घरापाशी आले आणि काही लोकांनी रस्त्यावर आता जनावर आणून बांधायला चालू केले, कारण उंच उंच भागाकडे जनावर नेतात.
नुसता गाडीवर
आणि आम्ही देखील आमच्या म्हशीला बघायसाठी जागा, कारण की आमच्या गोठ्यात पाणी घुसलं होतं. आता मसरं कुठं बांधायची जनावरं, म्हणून आम्ही काकाच्या घराकडे चाललोय जागा बघायला, कारण आमची 2 मसरं आहेत.
ऊन तर पडले बा, आबाळ तर क्लिअर झाले. सकाळी एकदा क्लिअर झालं, परत ढग आला. लय अवघड हाय गड्या उमजाया पूर रे, उमजाया पूर रे. काका का घर आ गया. वैरणचा चालू रे.
वाटलं पाणी आलं रे, मईकडे झाले ना पाणी लागायला
इथे एखाद बसत्यावर, हा एक बसते इथं.
एका म्हशीला बांधण्यापुरती जागा काका गोठ्यात होती. तिथून पुन्हा घाटावर जाऊया म्हटलं, बघूया तर कोण कोण पोहायला आले. दिसते लांबून आपल्याला की कोण कोण आले असतील. आणि घाटाकडे चाललो गाडी घेऊन. हे बघा घाटाला खाली उतार आहे.
हळू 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 अरे अरे अरे, लयच खाली आली का?
इथं नदी,
ए यार, मिनी ब्लॉगर दोन्ही उभारलेत की इथं.
काय हमर तुम्ही
अरे पाणी मला वाटलं ह्याच्या वर पडलं नसेल, वर पडलेला का?
ती बोल बाबा पाक बुडला का?
आई शपथ, तरी पण पलीकडे लोक पवायला असतील ना.
ही घरं एकदम नदी काठावर आहेत, पण तिथं पाणी येत नाही, कारण की एकदम उंच भाग आहे. आणि आमच्या घराकडे तिकडे येतं, कारण की सकल भाग आमच्या घराकडे खूप आहे तिकडे.
आई शपथ म्हणजे हो त्याला टेकले हो. होय काढे घे मशानभूमीला टेकले पाणी लागा बघ की.
बोला नाही म्हणजे पवा जाते लागेल.
हे पोरं पलीकडे लोक सगळे पवायला असणार, एक स्वर राहत नाही.
हा तिकडे जाऊन तिकडून तिकडे निघते ना त्या पुलावर, त्या तिकडे निघते ना ते.
होय, दर सगळे पोहतात ते, एक दिवस पण थांबत नाही ते. 100% थांबत नाही कोण.
थांबत नाही कसला नाही पोहणार म्हणतात ते.
मग मग हाय करा, हाय करा,
पाणी
असाच करा की करा. बंड्या इथं पुढे जातो मी आता. पहिला जाऊ का नको वाटू लागले, पण इथनं एवढं मोठा विस्तृत किनारा बघायला पाहिजे.
नदीचं पात्र किमान 4 पट रुंदावलंय आणि पाणी बघा किती विस्तृत पसरलंय. आणि आपली लोक बी आलेत बहुतेक पोहायला.
हो, पवायला आपले लोक आहे का?
असं हे करलं ना.
होय, Digrajचा krushnakath पवायला आला, सुट्टी दिली नाही बघ. कुठं आले पाणी बघ, तरी पवायला लागलेत. <laughs> लाखो चालले स्पीड न. ए आधी
लेवल पूर्ण सरळ आहे ना, त्यामुळे पाणी असं कुठे खाली आवाज कुठे खाली दबत नाही ना,
इथनं बोलला आवाज तिथं पण जाते का? विचार करायची गोष्ट आहे, सरळ जाते.
सरळ जाते नाही, सरळ जाते अत्यंत आहे का त्याचा आवाज आला ना.
अ नाना, अ नाना, अंडरपॅन्टवर बळ्यांना उभारला दिसतो येत नाही, क्लिअर ओळखते. <laughs> आमची नदीवरला ग्रुप रेकॉर्डिंग करायला भारी आहे तिथं आज, पण का आपलं जाता येत नाही पलीकडं. आज रेकॉर्डिंगला तिथं मजा आहे.
पलीकडे आपली गँग पवायला, पण आपल्याला जाता येत नाही पलीकडे. पुलावरून पाणी पडल्यामुळे पलीकडे गावात जाता येत नाही. तर आज लई मजा मस्ती दंगा रेकॉर्ड झाला असता. त्या झाडाला सगळे लटका लागलेत. दोन तर झाडा का झाडाला लटकून पावा लागलेत. <laughs> पाणीच घरात आले आता, काय जायला प्रश्न नाही कुठं.
इतक्यात झाडावर बसला एक पान कोंबडा दिसला. म्हणलं दिवस आजचा चांगला जातोय वाटतं.
रोहित बसलाय का? हो यो यो. पान कोंबडा दिसला, पाणी खाली जाऊन देता, त्याला रिक्वेस्ट करूया आपण. चला वैरणला जाऊ पडल्या पहिला.
गाडी पाण्यात न्यावं लागणार होती आणि खूप पाणी वाढलं तर पलीकडे जाणं अशक्य होतं, म्हणून पहिला वैरण आणूया हा विचार केला.
आणायचं पाहिजे नाही, मग परत परत चान्स गेला.
जावा की आता, आताच येऊ शकता तुम्ही.
आता आता येऊ शकता वैरण आणि मसरा आहे त्यामुळे पर्याय नाही हा.
ते पहिल्या गिअरवरतीच जायचं.
म्हणजे लाईट बीटची भीती वाटली रे, बाकी काय नाही, लाईटाचं कनेक्शन आहे घातले.
लय आणि तांबा अंतर घालून एवढं कुठं करंट हे कुठं
लाईट बीटची करंटची भीती वाटते. अजून लाईट सगळे चालू आहे नाही?
करंट म्हणतो लाईटचा
आता कुठे लाईट येते तुम्हाला? करंट येते?
नाही पाण्यात हो, तिथून काय तुटले असले पडले असले.
नाही नाही नाही, तसं नाही होऊ शकत.
तसं
त्यांचं हे आहे.
होत नाही नाही हो.
आता माणसं येत नाही, यायचं चालूच आहे की.
ठीक आहे, म्हणजे पहिल्या गेलो होतो बरं का.
जा पहिल्या गिअरवरतीच.
मोबाईल होऊन दिला नाही रे.
पुढं मोबाईल जाम नाही तर तिकडे काय असणार आहे.
मोबाईल सवाल तर भीती एकाचीच आहे, मोबाईल पडायला नको. अरे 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 अरे, पाणी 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 पाणी. आई शपथ, पड्या पड्या, बंद करू नको गाड्या. ए, गाडी आवाज जावा दिला गाडी बंद पडणार होती बरं का.
गाडी बंद पडणार.
गाडी बंद पडणार थोडक्यात राहील बघत बघा बरं. इथनं मधून जायचं बाज हा घेत.
त्यांना बरं गेलं सगळी पण बुडली गाडी.
बंद पडला होता.
मग त्यांनी एवढं पाणी होतं, गाडी पूर्ण बुडली होती.
आई शपथ,
तो आता वर मागं
नाही उतरायला चढायला काय अडचण आहे.
उतरलं होतं माझ्या पाणी वाढायला जायला पाहिजे मागे जरा वेळ वाढायला गाडी गाडी हे करणार रे. हो बिंड डोक्यानं बाहेर नाही कसं करूया इथे इथे जायला रस्ता पडलाय तर काय करूया.
ऊन तर पडले पण इथून जाते ते बघ, इथून रस्ता पडला बघ.
2 दिवस झालं पाय काय कोरडा नाहीच. हे बघा चिखल तुडवत आम्ही पुन्हा एकदा शेतात गेलो आणि वैरण तर आणावीच लागणार आहे.
फक्त रेकॉर्डिंग बंद, आता नुसता वैरण काढायची. वैरण चला.
भावाने पटापटा वैरण काढली आणि मी 2 बिंडे बांधले आणि सतत मी आकाशाकडे बघतो, पाऊस तेवढा यायला नको देवा.
ऊन तर हाय, ढग आहे, ढग आहे पण ऊन पण आहे बरं का.
मी एकदा जर आडत गेलो, एकच बिंडा आणला, मागे भावाने 2 बिंडे आणले आणि गाडीवर ठेवले. आता गाडी तोच घेऊन जाणार आणि मी जाताना मात्र चालत जाणार.
बघा.
हे बघा, दुसरा बिंडा त्यानं आणला. आणि या ठिकाणी एक घर होतं, त्या घराला वरच्या मजल्यावर ना स्लॅब आहे ना काय ना काय, पण एक खिडकी मात्र एकदम उत्कृष्ट अशी बसवली होती. घरात काहीच नाही, वर स्लॅब नाही पण खिडकी आहे. काय आश्चर्य म्हटलं, जाऊ दे, त्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपलं आपलं पुरातन जायचं लक्ष बघू. चला.
चालते जा.
Digrajच्या कृष्णाकाठचा लेग पीस भूत हा एक भाग आहे, त्यात ह्याने भूताचं काम केलं.
हे अपना फॅन आहे, लेग पीस भूत आहे, लेग पीस भूत. हा.
तुम्ही हा?
एवढंच की.
हो, वाढले मगाच्यान.
जरा वाढल्या.
हम्म.
ए गाडी बंद पडते, बंद पडते, बंद पडते गाडी. कसलो प्रेशर दाबालाय, बिंडा दाबालाय का? बरं मला मी कसं आता
तुम्ही आता चालू हा, एवढा आहे गोट्या, एवढा आहे गुडघे एवढा आहे.
चालत जरा किती पाणी आहे? गेली गेली गाडी गेली हो वैरणची.
तुमच्या गल्लीत कुठेपर्यंत आले पाणी?
आमच्या त्या खटके घरापर्यंत आले.
त्या त्या खटके.
या पाण्यात पाय घाला मात्र विचार करावा लागतो. जर सतत पाय घातला तर पायाला अतिशय व्हायरल इन्फेक्शन होत आहे, कारण हे अतिशय घाण पाणी असते. आणि आपल्या शेजारून एक
अरे काय दूध नाही काय?
बाप घेऊन जात आहे मुलीला दूध आणायला.
चल की मागं शेतात पाणी पडले हो. मी पण ह्या मागणं जायला चालू करतो आता. ओय जल्दी फोकस करो, जल्दी फोकस करो कॅमेरामॅन. पूर परिस्थिती दाखवायची आपण आता. <laughs> अरे लय दंगा करायला पावायचे घाटाव लोक. आपण रोडवर ना पाहूया आता. बाप रे. अरे काय हे बघ, पूर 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 पूर. इथं जरा खड्डा आहे यायला. सारे गांव वाले मुझे देख रहे हैं, ये ब्लॉगर शूटिंग कर रहा है ऐसा. गांव वालों, मैं नया यूट्यूबर बन गया हूँ Digrajचा. देखो कृष्णाकाठ यहाँ तक आया है. कृष्णाकाठ घराकडे आलाय. <laughs> कृष्णाकाठ घरात रेकॉर्डिंग. काय वाढ आहे काय?
वाट आहे की, वाट आहे पाण्याला भरपूर.
होय, आईचं आहे पाणी.
हे जा तुमच्याकडे, आमच्यात लय व्हायले.
मी रेकॉर्डिंग, ओनली रेकॉर्डिंग, काय करत नाही आपण. <laughs>
हे ती वडकांचं की आपलं कृष्णाकाठचं.
बळे आणायला पवायला, नाना बिना सगळी पवायला पलीकडे दंगा करायला. पलीकडे लोक एन्जॉय करत पवायला लागले. चालेल तिकडे लवकर नाही नाही, आता इथे बघितलं घाटावर ना, त्यांना काय पुराची भीती नाही, काय नाही, पाणी लवकर येत नाही ना, आपल्याकडे चढते पाणी.
मी गेलतोय पलीकडे.
आणि परत ढग यायला लागले. या ढग आले की भीती वाटते, ऊन दिसले की जरा समाधान वाटते.
तसं वाटण्याचं कारणच आहे, कारण इथं जर ढगाळ वातावरण पाऊस असेल तर धरण परिसरात किती पाऊस असेल आणि इथं मोकळा आहे म्हणल्यावर तिथं थोडा तर पाऊस पडतच असणार. आणि हे बघा दुकान देखील उघडले लोकांनी.
काय लवकर दुकान उघडले? हा उघडाय पाहिजे, पूर आलं तर पण. <laughs> पुराचा काय विषय नाही.
स्टँड पसल्या एका घरात पाणी घुसायला चालू झालंय. मित्रांनो पूर्ण गावाला पहिला वेढा पडतो आणि पुन्हा पाणी चढते. तर मित्रांनो तुम्ही बोर होत असाल कारण की भाग 14 मिनिटाच्या पुढे चाललाय, पण जे झालेले कंडिशन तुम्हाला दाखवायच पाहिजे. आणि हे बसच्या स्टँड जवळ आले. Digrajचा krushnakath, Digraj गावात पाणी आमच्या असं घुसते. आणि या बोर्डावर लिहिले आहे नाद करते काय, यायलाच लागते. आता पोराला सांगायचं आहे पूर यायला लागते नाही, पूरला आम्ही म्हणतोय नाद करू नको, येऊ नको, पण पूर यायच लागणार आहे. तेव्हा पाण्यामध्ये किती घाण कचरा सगळे आले वाहून, पाणी सगळे घाण सोडून जाते जाताना बरं का, माणसांना स्वच्छ करायला. आणि लोक प्रत्येक वेळेस जाऊन नुसता बघणार कुठेपर्यंत पाणी आले, पुन्हा घरात जाऊन बसणार, कुठेपर्यंत आले, तीच धास्ती नुसता.
ए, हळू हळू हळू. अरे का गावात पूर आला का शाळेला गेला तुझी?
इंचा इंचानं पुढं सरकणारं पाणी 2019 आठवण करून देते. इतकं स्लोली चढलं पण नंतर घर पूर्ण बुडून घराच्या वरनं पाणी गेलं. ग्रामीण भागात पशुधन हे सर्वात मोठं साहित्य असतं लोकांच्या उत्पन्नाचं देखील आणि जिव्हाळ्याचं देखील. मग ते पशुधन वाचवायसाठी लोक लय धडपड करतात.
ट्रॅक्टर
ज्यांना इमर्जन्सीला जे वस्तू भेटेल ती घेऊन आणि जे वाहन भेटेल ते घेऊन ते जातात. ट्रॅक्टरमध्ये देखील पूर्ण सामान भरलेलं होतं. 19ला तर काहीच मिळत नव्हतं राव, इतकं हाल झालं की काही देखील मिळालं नाही सामान न्यायसाठी.
पाण्यानं गाडी आणली. आयकॉनिक ड्रेस कोड पूर गेल्याशिवाय काढत नसतो आपण. कंटेंट वाला एक लड़का आया है, इसके शर्ट पर रुपा है. Better days will come, better days will definitely come when poor going back. अरे लोकांनी आपल्या घरात सामान टाकली. <laughs> गावाला पूर्ण आता वरनं टेरेसवर जाऊन करतो. आता एवढं लवकर भाकरी कोण करायची का? टेरेसवर आपण आला होता. आणि वडपाची वडपाची पाणी लय का? 2019ला ही झाडं दिसत नव्हती. ही खांब निम्मा बुडला होता. तर त्या अजून 2019पेक्षा निम्मं पाणी नाही आहे. 2019ला ही घराची फक्त कवलं दिसत होती. नदी तिथं आपला Digrajचा krushnakath त्या कोपऱ्यात आहे. इथून दिसते बघा थोडंसं, तुम्हाला झूम करून दाखवतो.
एका नाळ्या फांदी वेणी पडला काय इथं काय असं दिसायला लागले. पाणी एकमेक पडले इथं पाणी.
तरी हा पूर छोटा म्हणायचा, कारण की 2019च्या पुरात फक्त मोठ्या झाडांची टोकच तेवढी दिसत होती.
Digrajचा krushnakath, Digrajचा krushnakathi पूर देखील येतो बरं का. मजा मस्ती बी असते, पण हे रियालिटी वस्तू बी दाखवायला पाहिजे. ही रियालिटी आहे. Digrajचा krushnakath राहायचं म्हणजे तुम्हाला कधी तर आनंद मिळणार आणि कधी सामना देखील करायला लागणार. हे बघा, वास नाही आहे.
कायम वास येणाऱ्या निशिगंधाला वास का येत नाही असं का कळलं मला. बहुतेक त्याचा वास पुराला भिवून पळून गेला काय. <laughs>
पाऊस चालू झालाय. हे जायला पावसानं तर वैताग आणलाय बघ. हे असं वर ढग दिसलं की राव मन कसं होते माहिती आहे का?
का ऊन पडलं, ऊन काय म्हणलं? होय हो.
हां,
ऊन काय मग?
काय यायला पाणी मागणं हळूहळू. या आईला ह्याच्या पाणीच पळताना दिसायलाच होते हो. पाणी पळताना क्लिअर दिसायला लागली.
होयच मग.
या लय स्पीडने यायला लागली.
हो का, तिकडं बघा किती स्पीड आहे. मग काय कमी व्हायलंय वे? तुम्ही काय म्हणताय, कमी व्हायलंय?
नाही नाही, या आईला हे पावसाचं वातावरण आणि वाढणार बघ, 4-5 फूट वाढणार.
शेजारले एक 2-3 घरांचे सामान मात्र आमच्यात आणून ठेवतात. पुराच्या वेळेला कोणाला काही मनाई नाही, काय ठेवायचं ते ठेवा.
कंबर बिंबर लसकायसारखं उचलू नको बरं का, लक्षात ठेव. कृष्णामाई पाहुणे आली, गेली घाट्यात राहून. ते असं इथं पाऊस पडल्यामुळे तिथे पाऊस पडत असणार.
जेवणाचं ताट किचन कट्ट्यावर वाढून ठेवलं होतं, पण जेवायची काय इच्छा होत नव्हती. कायम खिडकीतनं पाणीच बघू वाटालता. नंतर मग 3 इडियट्स पिक्चरसारखा विचार केला, चल हटाव यार पूर को, खाने पे कॉन्सन्ट्रेशन करते. मग काय थोडंसं पोटभर खाऊन घेतलं.
रस्ते बंद झाले खाली.
शेजारच्या सामानामुळे घर इतकं भरलं होतं की दार सुद्धा उघडा येत नव्हता.
तिथं जायला का पलीकडे ग? पिशव्या पिशव्या लागल्या इथं, पलीकडे जायत नाही.
इथनं दिसतंय, इथनं दिसतंय पाणी, इथनं दिसत नाही.
ए मिनी ब्लॉगर, मिनी ब्लॉगर,
इथं खाली आमच्या गोट्यात पाणी गेलंय आणि आता 1 फूट जरी वाढलं तरी घरात पाणी 100% येणार होतं. मुलं पाण्यात खेळत म्हणून त्यांच्या आया त्यांना आता कावत्यात बघा.
गाव वालो पूरा है, गाव छोड़ के भाग जाओ.
जनावरांच्या गोट्यात पायाला पाणी लागा लागले. पूर असो नंतर काय असो, आपल्यातला ऍक्टर मात्र कायम जागा असतोय. चला ही बघा आली आता अत्यावश्यक सेवा. तुम्ही दूध म्हणजे अत्यावश्यक सेवा पाहिले असेल, पण ही आहे मावा. कधीही बंद न होणारी अत्यावश्यक सेवा. पूर असून दे, पाणी असून दे, 19च्या पुरात तर दारू आणायसाठी लोक पवाय जाते. हे बघा, सप्लाय फुल मावा. तंबाखूजन्य पदार्थासाठी लोकांची तल्लफ भागवणे पूर देखील त्याला अडवू शकत नाही, अशी ही गोष्ट.
लय डिमांड आहे की. कसा मावा? पुराला मग डिस्काउंट नाही का?
एक जण तर पुरात ट्रॅक्टर थांबवून माव्याची वाट पाहत आहे. वेटिंग.
नंबर 9834.
ऑनलाईन तर ऑनलाईन, नाही तटत.
मारलं की.
काही हौशी लोक तर पुरामधनं रस्ता काढत दुसऱ्या गल्लीतून तिकडे येत होते. आता गावाच्या सर्व ओढ्यांना पूर आल्यामुळे सगळीकडे बॅरिगेट लावले होते, पुलावरून पाणी वाहत असताना जाऊ नये. आणि हा आपला फिटनेस फ्रीक प्रत्येक गल्लीमध्ये एक असतो, तसा आमचा हा जिम बॉडी बिल्डर आहे.
ए ही की रेशी फकूर.
टाटा एस मदतीची हमसफर. सर्वजण गाड्या सांगून ज्यांच्या घरात पाणी घुसलतं त्यांनी सामान शिफ्ट करायला लागले होते.
कोण कोण बघा इकडे दिसलं का? हा.
ए ऋषी फुकूर आला, फोटो काढ.
अरे पियुष आला, पियुष. पियुष सोबत केला भाग नंबर 66. हा एक तासाचा मध काढण्याचा भाग आहे. त्याच्यानंतर मला वाटतं हाच मोठा भाग असेल. तर मित्रांनो, पाहत असाल तर पाहत चला आणि आवडत असेल तर नक्की शेअर करत चला. आवडत म्हणजे पुराचा हाल दाखवणं कंपल्सरीच होतं. याच्यानंतर डिग्रजच्या कृष्णाकाठी मजेशीर हसण्याचे भाग देखील येणार आहेत, ते मात्र छोटे छोटे असणार बरं का. एवढे मोठे भाग मी टाकत नाही, पण पुराचा भाग आता फक्त 2 भाग राहिले, ते बिन छोटे छोटे. पाहत चला, पोहत चला, नेहमी खुश राहा. पुरामध्ये देखील काही हौशी लोक गाड्या काय वापरायला सोडत नाहीत बघा.
येऊन द्या पाणी सांग, येऊन द्या. अरे मग नाही मला आता होय म्हणायला लागल्या. <laughs>
पाण्यात खेळायचंय.
पाण्यात खेळायसाठी आम्ही बी लहानपणी पाणी येऊन देतो म्हणा, आता तर नको वाटते.
व्यापामुळे.
व्यापामुळे, त्रासामुळे हाल काय थोडं होते.
आता पिकं तर पाण्यातच आहे.
जनावरांचं आणि घरचं.
तुमचं कुठं घरात बसेल ना?
घरापाशी आहे.
मग काय विषय नाही. कुठं चाला गे पाण्यात? होय म्हणते.
फिरायला पाहिजे.
पाणी बरोबर मधनं गेल्यामुळं वरच्या गल्लीचा आणि गावचा पूर्ण संपर्क तुटलाय. पण काय टेन्शन नाही, त्यांना ट्रॅक्टरमधून सामान कधीही हलवता येते. अजून तरी 2-3 फूट पाणी वाढलं तरी देखील. घराच्या छतावर एक काका आकडून बसलेत पाण्यावर लक्ष ठेवून CCTV सारखं. चला आता जाता आता शेवटचं बळ्यांना ज्यांना आमच्या गावातील पाटलांना वरडून बोलवतात फाटीले, ते हे पकोपाट्याचे गाडी आणायला लागलेत. आता पुराचे थोडेच भाग राहिले सिरियस असे, त्याच्यानंतर मजा मस्तीचे भाग दिग्रजच्या कृष्णाकाठचे चालू होणार आहेत, ते देखील पहा. नेहमी खुश राहा, शांत निवांत पहा. धन्यवाद.